राम राम मंडळी. तर आज आपण पिनपॉईंट बघणार आहोत. मागच्या वेळेलाही पिनपॉईंट पाहिली, आता आपण पिनपॉईंट बघणार आहोत. पण आजची जी पिनपॉईंट आहे ती उलटी होते, जी रेझिस्टन्सच्या इथं होते अशी पिनपॉईंट. हा जो आहे आपला हिरवा रेड कलर असणार आहे दोन्ही बॉडीचा आणि विकचा. ठीक आहे, ही एक पिनपॉईंट झाली आणि दुसरी एक पिनपॉईंट आहे, सेमच असते, फक्त कलर वेगळा असतो, जे की आपण पाहिलं. याला काही लोक, मी जसं मागच्या सदरात सांगितलं, याला काही लोक इन्व्हर्टेड पिनपॉईंट पण म्हणतात किंवा इन्व्हर्टेड हॅमर पण म्हणतात. आणि मी तुम्हाला तेही सांगितलं की आपल्याला काय करायचं नाही आहे, PhD करायची नाही आहे, आपल्याला जास्तीत जास्त समजून घ्यायचं आहे आणि जास्तीत जास्त अप्लाय करायचं आहे प्रॅक्टिकली, बरोबर आहे. तर ह्या दोन्ही आपल्या झाल्या पिनपॉईंट, किंवा याला म्हणतो इन्व्हर्टेड पिनपॉईंट, इन्व्हर्टेड हॅमर, जे काय ते. वरती वीक असते, खाली बॉडी असते, बॉडी जिथे असते मार्केट तिथे जातो. ठीक आहे, तर बॉडी खाली आहे तर मार्केटची डायरेक्शन कोणती असणार आहे, खाली असणार आहे. ठीक, चला आता ह्या ज्या बनतात ह्या बनतात रेझिस्टन्सच्या इथे. रेझिस्टन्सला आपण व्हाईट देऊयात. ठीक आहे, ह्या बनतात रेझिस्टन्सच्या इथे. आपण 5 मिनिटं, 15 मिनिटं, 1 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर बघूयात ह्या कशा वर्क करतात. ओके, चला हा आहे आपल्याकडे डावजोन्सचा चार्ट. म्हणजे मला तुम्हाला सांगायचं आहे की ह्या कोणतंही मार्केट घ्या तुम्ही, निफ्टी 50 घ्या, बँक निफ्टी घ्या, USचं मार्केट घ्या, सगळीकडे हे वर्क करतात. ठीक आहे, चला आपण रेझिस्टन्स बघूया आधी, कुठे कुठे रेझिस्टन्स झालेला आहे आणि तिथे ह्या वर्क झालेले आहेत की नाही. हां, सगळ्यात मोठी गोष्ट हा आहे आपला रेझिस्टन्स. हा एवढा एरिया, या एरियाला आपण म्हणूया रेझिस्टन्स. का बरं हाच का रेझिस्टन्स झाला? आता तुम्ही बघाल इथून मार्केट खाली आलं, इथून पण मार्केट खाली आलं, म्हणून हे जो झोन आहे या झोनला आपण रेझिस्टन्स म्हणतो. मार्केट जिथून खाली येतं त्याला आपण रेझिस्टन्स म्हणतो. ठीक आहे, तर आता आपण इथं बघितलं तर इथे एक ही पिनपॉईंट झालेली आहे बघा. मला म्हणायचं आहे की रेझिस्टन्सच्या इथे अशी पिनपॉईंट वर्क करत नाही, रेझिस्टन्सच्या इथे अशी पिनपॉईंट वर्क करत नाही, लक्षात घ्या. ही पिनपॉईंट सपोर्टच्या इथेच वर्क करते, रेझिस्टन्सच्या इथे अशी पिनपॉईंट वर्क करत नाही. रेझिस्टन्सच्या इथे वरून वीक हवी आणि खाली बॉडी हवी, तेव्हाच ती वर्क करते. ठीक आहे, आता इथे झाले का बघूया पिनपॉईंट.
इथे ही छोटीशी झालेली आहे, पण ह्याच्यामध्ये कॉन्फिडन्स नाही आहे. एकाच मिनिटाची कॅन्डल आहे, इथे झालेली आहे बरं का, पण छोटी आहे, फार छोटी आहे. मी जरा झूम करतो म्हणजे तुम्हाला अजून का क्लिअर होईल. फार छोटी आहे. बॉडी थोडी जास्त हवी होती, इथे थोडी बॉडी हवी होती, मग आपल्याला जरा कॉन्फिडन्स आला असता. पण आपण इथे बघू शकतो की रेझिस्टन्स झोन आहे आणि एक छोटीशी पिनपॉईंट झालेली आहे. मग दरवेळेला जर तुम्ही 100 क्वांटिटी घेता, ह्या वेळेला तुम्ही कमी करा, स्टॉपलॉस लावा, मार्केटने थोडं दिलं. ठीक आहे, चला बघूयात अजून कुठे पिन पॉईंट रेझिस्टन्सचे ते बनते का. त्यासाठी अगोदर आपल्याला रेझिस्टन्स काय असतो तो कळायला हवा. ठीक आहे, चला बघूयात आपण रेझिस्टन्स कुठे रेझिस्टन्स दिसतोय का, नाहीये. ठीक आहे, 5 मिनिटावर घेऊयात. चला आपण आपल्या मार्केटवर येऊयात, म्हणजे आपल्याला कॉन्फिडन्स पण येईल. म्हणाल काय सर ते USचं मार्केट दाखवताय, आपलं मार्केट दाखवा की. ठीक आहे, हे सगळं कट करूयात आणि इथे आपण बघूयात. हे 1 मिनिटाची आहे निफ्टी 50. आधी आपण बघूयात रेझिस्टन्स झोन कुठे आहे. हा पूर्ण असा करूया, रेझिस्टन्स झोन कुठे आहे बघूया. असं नाही की दरवेळेला होणारच. तुम्ही म्हणाल की अरे सर रेझिस्टन्सच्या इथं झाला नाही आणि कसं काय, हां ठीक आहे. तर आता इथे बघा, हा निफ्टी 50चा चार्ट आहे. ठीक आहे, हा निफ्टी 50चा चार्ट आहे, हा आहे पूर्ण मोठा, हा एवढा रेझिस्टन्स. ठीक आहे, हा एरिया आपण हा एरियाच कन्सिडर करू. हा एरिया पूर्ण आहे रेझिस्टन्स, जो की आहे 24,349. आता ह्याच्या आसपास आपण रेझिस्टन्स बघूया. बघा मार्केट तिकडून आलं, वरून खाली आलं. ठीक आहे, आपण जर बघूया मार्केट वरून खाली आलं. ठीक आहे, तर इथे बघा ही पिन पॉईंट दिसते तुम्हाला. कधी कधी काय होतं, रेझिस्टन्सच्या आसपास म्हणजे बरोबर रेझिस्टन्सच्या इथेच बनते असं नाही, रेझिस्टन्सच्या आसपास बनते, तिथून मार्केट म्हणजे आपण वाट बघतो की अरे रेझिस्टन्सच्या इथे येऊ दे, तिथे पिन पॉईंट बनवू दे आणि मगच मी एंट्री घेतो. पण कधी कधी मार्केट काय करतं, त्या अगोदरच फिरतं. जर तुम्ही एंट्री घेतली आणि तुम्ही टार्गेटसुद्धा रेझिस्टन्सचं लावलं तर कधी कधी त्याच्या अगोदरच बुक करत राहा आपलं प्रॉफिट, कारण मार्केट त्याच्या अगोदरच फिरतं. बरोबर रेझिस्टन्सच्या इथेच मला एक्झिट घ्यायचं असं विचार करू नका. ठीक आहे, तर हा आहे आपला पिन पॉईंट आणि त्यानंतर मार्केट छान असं आलं. चला इथेच बघूया 5 मिनिटावर होतोय का. इथेच आपण 5 मिनिटावर पिन पॉईंट झाले का बघूया. हे उडवूया, वाव, एक नंबर. बघा, ही बघा 5 मिनिटाची ही पिन पॉईंट. मी तुम्हाला सांगितलं की ही जी पिन पॉईंट आहे ही रेझिस्टन्सच्या इथे आहे, त्याच्यामुळे ही वर्क करणं थोडं इम्पॉसिबल आहे. ठीक आहे, 5 मिनिटावर मस्त पिन पॉईंट झाली. त्यानंतर आपला इथे रेझिस्टन्स पण आहे. बघा, हा पूर्ण झोन जो आहे हा रेझिस्टन्स झोन आहे, हा पूर्ण झोन आहे रेझिस्टन्स झोन आहे. तर इथेच पिन पॉईंट झाली, इथून मार्केट आलं. अगोदरच्या वेळेला सुद्धा बघा इथेच पिन पॉईंट झाली 5 मिनिटावर, बघा तिथूनच मार्केट खाली आलं. ही पिन पॉईंट आहे. इथे ही रेड कलरची बघा, असं नाही की रेड कलरची पिन पॉईंट झाली तरच मार्केट खाली येतं, असं नाही. ग्रीन कलरची सुद्धा पिन पॉईंट झाली तरी मार्केट खाली येतं, पण ती कुठे असायला हवी, ती रेझिस्टन्सच्या इथे असायला हवी. तर हे आहे रेझिस्टन्सच्या इथे पिन पॉईंट, तुम्ही बघत असाल ही पिन पॉईंट आहे मस्त. आणि त्याच्यानंतर हा जो एरिया आहे हा सुद्धा पिन पॉईंट आहे. तर पिन पॉईंट बघा 2 वेळा तुम्हाला छान असं प्रॉफिट मिळालं. इथं तर तुफानच प्रॉफिट मिळालं, इथं सुद्धा तुम्हाला छान असं प्रॉफिट मिळालं असेलच. ठीक आहे, बघूया अजून रेझिस्टन्सच्या इथे कुठे बनतोय. बघा हा जो आहे हा झोन आहे, अगोदर मार्केट इथूनच आलं तर आपण जर पुढे असा हा झोन बनवला तर इथे सुद्धा आपल्याला हा असा बघा पिन पॉईंट दिसतोय. आणि मग इथूनच हा स्टॉप लॉस लावला वरचा आणि खाली आपल्याला छानपैकी मार्केट जर खाली जात असेल तर त्याला आपण शॉर्ट पोझिशन म्हणतो बरं का. शॉर्ट पोझिशनचं हे घेतलं, स्टॉप लॉस त्याच पिन पॉईंटचा लावला आणि टार्गेट इथपर्यंत यायला हवं. इथपर्यंत म्हणजे मार्केट जिथून वरती आलंय तिथं, त्याच्या अगोदर जरी मार्केट तुम्ही बुक केलं तरी चालेल, त्याची वाट पाहिली तरी चालेल. पण कधी कधी मी आता जस्ट सांगितलं की सपोर्ट किंवा रेझिस्टन्सच्या अगोदरच मार्केट कधी कधी फिरतं. ठीक आहे, तर ही झाली पिन पॉईंट. ठीक आहे, इथे सुद्धा ही पिन पॉईंट छान अशी दिसते. जर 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 बॉडी अजून थोडीशी छोटी असली असती, वीक मोठी असली असती तर अजून आपल्याला छान असा कॉन्फिडन्स आला असता. पण इथे काय करायचं, कमी क्वांटिटी घ्यायच्या आणि आपण एंट्री घ्यायची, स्टॉप लॉस त्याच पिन पॉईंटची वीक. ठीक आहे, चला बघूयात अजून कुठे 5 मिनिटावर पिन पॉईंट बनते का. आधी आपण त्या ऐवजी आपण आधी त्याआधी आपण रेझिस्टन्स बनतोय का ते पाहूयात. इथे कुठे रेझिस्टन्स आहे, हा रेझिस्टन्स आहे एरिया. इथे कुठे वरून पिन पॉईंट झालेली आहे का, इथे झालेली आहे. हा जो एरिया इथे बघा 2 झालेले आहेत मस्त. ठीक आहे, जर तुम्ही इथे एंट्री घेतली असाल, तुम्ही स्टॉप लॉस तुमचा हिट झाला असेल. बघूया बरं हे किती आहे, 19 नोव्हेंबर इथे. हां, तुम्ही एंट्री घेतली असेल, तुमचा स्टॉप लॉस हिट झाला. ठीक आहे, काही हरकत नाही. बघूयात रेझिस्टन्सच्या इथे दुसरा पिन पॉईंट कुठे बनतोय का. मार्केट रेझिस्टन्सच्या इथेच असायला हवं. वाव, हे बघा इथून मार्केट पुढे आले, खाली आलेलं आहे. मग आपण इथून जर असे ड्रॉ केलं तर बघा हा बरोबर मार्केट रेझिस्टन्सच्या इथेच पिन पॉईंट बनवतो. हे बघा.
पिन पॉईंट झाला. बघा इथे मार्केटने फसवलं की नाही, सेम कंडिशन आता आपण पाहिली आणि आता सुद्धा तसंच आहे. पिन पॉईंट बनली एंट्री. बघा कुठून मार्केट आलं, 23,554 पासून 23,519, ऑलमोस्ट 50-40 पॉईंट मिळाले. ठीक आहे, निफ्टी 50चा चार्ट आहे बरं का. त्यानंतर बघूया आता इथे बघा हा काय आहे, हा इथं सारखा रेजिस्टन्स जर पुढे आपण ड्रॉ केला, सेम रेजिस्टन्स आला. ही जी ग्रीन कलरची कॅन्डल आहे पिन पॉईंट झालेली आहे आणि त्यानंतर मार्केट बघा छान असं पडलेलं आहे. जर तुम्ही रेजिस्टन्सच्या इथे पिन पॉईंट बघून जरी एंट्री घ्याल तरी तुम्हाला प्रॉफिट आहे. आता बघा आपण 4 कंडिशन पाहिल्या, त्याच्यामध्ये एका कंडिशनमध्ये लॉस झाला, बाकीच्या कंडिशनमध्ये तुम्ही प्रॉफिटेबलच आहात. इथेही बघा पिन पॉईंट बनवली, मार्केट हळूहळू खाली आलं, वरती गेलं नाही बरं का, आणि इथून तर मार्केट डायरेक्ट खालीच आलं. ठीक आहे, चला अजून बघूयात. 5 मिनिटावर आपण बघतोय. त्यानंतर आपण बँक निफ्टीचा पण चार्ट बघूयात. हा निफ्टी 50चा चार्ट चालू आहे. आधी आपलं काम काय आहे, आधी आपलं काम आहे रेजिस्टन्स. आधी हा रेजिस्टन्स बघूया. बघा चला रेजिस्टन्सची पण रिव्हिजन होते. तर इथे बघितल्यावर हा आहे आपला पिन पॉईंट. हा पिन पॉईंट दिसतोय रेड कलरचा, पण कॉन्फिडन्स येत नाहीये, कमी क्वांटिटी घ्या. जरा बॉडी थोडीशी कमी असायला पाहिजे होती, वीक जास्त असायला पाहिजे होती, मग त्याच्यानंतर आपण म्हणालो असतो की अरे वा छान आहे, पण इथे कॉन्फिडन्स येत नाहीये तर क्वांटिटी कमी घेऊयात. चला बघूयात अजून कुठे आहे का. त्याआधी आपण रेजिस्टन्स ड्रॉ करूयात. चला मार्केट बघा इथं बघूया, मार्केट इथूनच खाली आलंय, तर हा आपण ड्रॉ करूया रेजिस्टन्स पुढे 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 पुढे. हा कधीचा आहे, फ्रायडे 1 नोव्हेंबर या मंडे. अच्छा फ्रायडेला बघा मार्केटने इथे वरती जायचा प्रयत्न केला, पण ही पिन पॉईंट बनवली. ह्या पिन पॉईंटमध्ये दम नाहीये, थोडी बॉडी असली असती तर चांगली झाली असतं. या पिन पॉईंटमध्ये दम नाही, तर मग असं आपल्याला जर कन्फ्युजन वाटलं तर मी पुन्हा पुन्हा सांगतो की क्वांटिटी आपण कमी घेऊयात. कमी घेतली क्वांटिटी तर लॉस कमी होण्याचे चान्सेस असतात. चला बघा हा एरिया आहे, हा एरिया आपला काय आहे, रेजिस्टन्स हा ना. हा पूर्ण एरिया पुढे पण आहे का, नाही. इथून मार्केट खाली आलं, तारीख बघूया आपण. इथून मार्केट खाली आलं 28, हे आहे 29, आणि हे बघा इथे एक नंबर बनवलाय की नाही, एक वाजता पिन पॉईंट. काय तो मार्केटने एकदम रिव्हर्सच रॅली दिली. तिथून खाली आलं 5 मिनिटावर आणि बघा छान अशी पिन पॉईंट बनवलेली, एंट्री घेतली, तुम्हाला खूप छान असं प्रॉफिट मिळालं. आतापर्यंत एकदाच लॉस झाला पिन पॉईंटवर, बाकी सगळीकडे प्रॉफिट आपल्याला दिसते. पण मी तुम्हाला सांगितलं की तो रेजिस्टन्सच्या इथे व्हायला हवा बरं का.
चला बघूयात आता अजून. हा जो झोन आहे हा अगोदरचा रेजिस्टन्स आहे, हाच पुढे आपण ड्रॉ करूयात. पुढे ड्रॉ केला, वाव, इथे एक पिन पॉईंट आहे. ह्या पिन पॉईंटच्या हिशोबाने तुम्ही एंट्री घेतली असाल, तुम्ही कॉस्ट टू कॉस्ट निघाला असाल, कारण की मार्केट वरती येतो होतो म्हणून. चला इथे तुम्ही एंट्री घेतली असाल. आता बघा आपल्याला 3 एंट्री मिळाले, 1 2 3. ठीक आहे. चला आता इथे कसं आहे, तुम्ही इथे एंट्री घेतली, 21 तारखेचा आहे, हा 22 तारखेचा आहे, हा पण 22 तारखेचा आहे. इथे तुम्ही एंट्री घेतली, तुम्हाला काही पॉईंट मिळाले. बघा जर तुम्ही बघाल इथे एंट्री घेतली, तुम्हाला किती पॉईंट मिळाले असतील, तुम्हाला पॉईंट 27 आणि तुमचा स्टॉप लॉस किती ठेवला असेल, 30. ठीक आहे. मग तुम्ही जर टार्गेट थोडंफार क्वांटिटी म्हणजे समजा तुम्ही 100ला घेतला असेल, 120, 110ला, 115ला गेला असेल, तर तुम्ही थोडं ट्रेलिंग केलं असेल. ठीक आहे, ट्रेलिंग केलं असेल त्याच्यामुळे तुमचा स्टॉप लॉस हिट झाला नसेल. किंवा समजा आपण स्टॉप लॉस हिट घेऊयाच, 30 पॉईंट घेतला, इथेही आपण एंट्री घेतली, पुन्हा आपला 30 पॉईंट गेला. इथेही आपण एंट्री घेतली, आपण 30 पॉईंटच ठेवला, पण काय ते 198 पॉईंट म्हणजे 1 2 3, 3 वेळा 2 3 पैकी 2 वेळा तुमचे 60 पॉईंट गेले समजा, आणि तिसऱ्यांदा तुम्ही बघताय तिथेही 30 पॉईंट जात आहेत, पण त्याच्याऐवजी किती घेताय तुम्ही, 197 पॉईंट, 207 पॉईंट. समजा आपण एवढं नाही मिळालं, आपण इथे 134 पॉईंट म्हणजे 3 2 6, 60 पॉईंट, 3 3 9, 3 चौक 12, 3 5 15, समजलं, 3 6 18, 3 7 21, 3 10 30, म्हणजे 10 पट इथे मिळाला, बरोबर आहे. मग इथे बघूयात, चला पुढे पिन पॉईंट कुठे आहे का, रेजिस्टन्सच्या इथं व्हायला पाहिजे पिन पॉईंट. हा आहे आपला रेजिस्टन्स. वाव, रेजिस्टन्सच्या इथे बघा ही झाली पिन पॉईंट. घ्या रेजिस्टन्सच्या इथं घ्यायचं काय, पुट एंट्री घेतली, मार्केट बघा खाली आलं, जास्तीत जास्त पॉईंटसाठी थांबलं पाहिजे. हे मी तुम्हालाही सांगतोय, हे मी मलाही सांगतोय. चला पुढे, हा आहे आपला रेजिस्टन्स. रेजिस्टन्सच्या इथे पुन्हा पिन पॉईंट झाली. वाटतं की अरे यार हे कन्फर्मेशन नाहीये, कन्फर्म नाहीये, तर क्वांटिटी कमी करा. ठीक आहे. चला 15 मिनिटावर येऊया. 15 मिनिटावर बघूया वर्क होतंय का. वेळ जरा लांब झाला तरी बघा तुमच्यासाठीच आहे, मी तर सगळं शिकलोय, पण शेअर मार्केटमध्ये मार्केट माणसं सारखं शिकतच असतात. तुम्ही कोणी फ्रेशर असाल तर तुम्ही अजून शिकाल, किंवा तुम्हाला आयडिया येत नसेल तर तुम्हाला ह्याच्यातून आयडिया येईल. ठीक आहे. चला तर आपण आधी रेजिस्टन्स बघूया कुठे आहे 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर. निफ्टी 50 ॲक्च्युली जास्त वर्क करत नाही, तरी पण बघूयात. वर्क करत नाही म्हणजे तो जास्त पॉईंट जात नाही, आणि कधीतरी जातो तर छान जातो. इथे कुठे पिन पॉईंट आहे का बघा, ही पिन पॉईंट झाली, ही पिन पॉईंट झाली. कुठून आला मार्केट, 25,425 पासून कुठपर्यंत आलं, 25,382. बुधवारच आहे का नाही, ट्यूजडे वेनसडे, ओके.
15 मिनिटाची टाइम फ्रेम मोस्टली शक्यतो जे पोझिशनल ठेवतात ना ते लोक घेतात. ठीक आहे, 5 मिनिटाच्या वर जे intraday करतात ते लोक बघतात. तरी पण आपण बघूयात. चला, हा आहे रेजिस्टन्स झोन. ठीक आहे, रेजिस्टन्स झोनच्या इथेच बरोबर ही पिनपॉईंट झाली, मस्त एंट्री घेतली. हा कुठला वार आहे बघूया आपण. हां, वेनसडे आहे. वेनसडे सगळा पडला खाली मार्केट, बरोबर आहे. 25,087 ते 917. ठीक आहे, ऑलमोस्ट चांगला पॉईंट मिळाले. चला, इथे कुठे पिन पॉईंट बनते का बघूयात. रेजिस्टन्स काढायला हवा. रेजिस्टन्स कुठे आहे? हा रेजिस्टन्स आहे. इथे कुठे बनली का? नाही बनली. मग इथे एंट्री घ्यायची का पिन पॉईंटवाल्यांनी? नाही घ्यायची. ठीक आहे, चला निफ्टी बँक बघूयात. निफ्टी बँक, ठीक आहे. एक पिक्चर आहे, त्याच्यामध्ये लक्ष्मीकांत बेर्डे एका बाटलीत असतात आणि ते म्हणतात आतमध्ये गंगाराम असतो आणि तो म्हणतो की मला असं बाहेर येताना असं काहीतरी छान असं वाजव, मग तो फू बाई फू फुगडी फू असं काहीतरी शिट्टीने वाजवत होतो. तर छान वाटतं, मस्त वाटतं आणि तो हा हा कसं मस्त भारी असं बोलतो तो. तर मला असं म्हणायचं आहे की तुम्ही छान छान असं कमेंट करा, म्हणजे मग मजा येईल. कसं भारी अजून व्हिडिओ छान छान तुमच्यासाठी आणण्यासाठी अजून चेअरअप होतं, म्हणजे मजा येते. वाव, आपण जे शिकवतोय, आपण जे बोलतोय आपल्या स्टुडंट्सला, आपल्या मित्रांना, जे शेअर मार्केटमध्ये शिकण्याचा प्रयत्न करतात ते त्यांना आवडतंय असं वाटतं. पण नक्कीच कमेंट करा. कमेंट केली फुकट तर आहे हो सध्या, नाहीतर उद्या कमेंटसाठी पण पैसे लागा लागले तर तुम्ही बघणंच बंद करणार. <laughs> चला बघूयात इथे कुठे आहे का रेजिस्टन्स. रेजिस्टन्सच्या इथे कुठे पिनपॉईंट बनले का बघा. रेजिस्टन्स तिथे आहे आणि तिथून एवढी मोठी पिनपॉईंट जर बनली आहे तर हे जरा धोकादायक आहे. रेजिस्टन्स इथे आहे 243 पासून एवढी 200 पॉईंटची पिनपॉईंट आहे तर एवढं चालत नाही. इकडं तिकडेच असली असती तर ठीक आहे. बघा, ह्याला आपण म्हणू शकतो 15 मिनिटाची टाइम फ्रेम म्हणून म्हणतो बरं का. इथे ठीक आहे, इथे पिनपॉईंट झाली 54,121 कुठपर्यंत आलं 54,981. ठीक आहे, चांगलं आहे. चला इथेच 5 मिनिटाचे बघूया पिनपॉईंट. 5 मिनिटावर बनते का? आधी काढायचा रेजिस्टन्स, दाये बाये देखो, म्हणजे डाव्या साईडला बघायचं आणि मग बघायचं पुढे. वाव, हा आता मी बघा इथे ह्या दोघांना इथे बघूया, ह्या एरियात फक्त, हां ह्या एरियात मी ह्यालाही कमी करतो.
ह्या एरियात. आता इथे हा आहे रेझिस्टन्स, वरती इथूनच मार्केट खाली आला. इथेही बघा पिन पॉईंट बनते, तुम्हाला दिसत असेल तर आपण हे बाजूला करूया. इथे बघा ही ग्रीन कलरची पिन पॉईंट बनली. थोडीशी बॉडी कमी असायला हवी होती, अजून पिन पॉईंट जास्त असायला हवी होती. मग आपण क्वांटिटी कमी घ्यायची, शॉर्ट पोझिशन याच्या खाली गेलं, एंट्री घ्यायची आणि टार्गेट अगोदरपासून जिथून मार्केट वरती गेले तो आपलं टार्गेट, म्हणजे हे मिनिमम आपलं टार्गेट. आणि स्टॉप लॉस कुठे असेल, स्टॉप लॉस त्याच पिन पॉईंटच्या पिनला, म्हणजे 82 पॉईंटचा स्टॉप लॉस. ठीक आहे. चला अजून कुठे रेजिस्टन्स आहे का बघूया. हा पूर्ण एरिया रेजिस्टन्सचा आहे. आता तुम्ही मला इथे घ्यायचे का, इथे कसं समजणार, अगोदरचा रेजिस्टन्सच नाही आहे म्हणा, हा वरती रेजिस्टन्स आहे, पिनपॉईंट इथं बनलेली आहे. तर तुम्ही इथे विचार कराल, इथे रेजिस्टन्स घ्याल आणि इथून तुम्ही एंट्री घ्याल तरी पण चालेल. मग स्टॉप लॉस किती आहे अगोदर बघावं लागेल, 63 पॉईंट, ठीक आहे. मग ह्यालाही आपण पिन पॉईंट म्हणू शकतो, म्हणजे ॲक्च्युली पिन पॉईंट आहे आणि ह्यालाही आपण रेजिस्टन्स म्हणू शकतो. ठीक आहे. चला शेवटचं काही अजून बघूयात थोडेफार. कधी असं सांगता सांगताना ना व्हिडिओ लांब होतो, तर बघा बघा जास्तीत जास्त कोणी असं देत नाही शिकवायला, तुम्हाला मिळतंय शिका. चला हे आहे इथे, इथे बघा, ही ह्याला पिन पॉईंट म्हणू शकत नाही, हे तर काहीतरी झोल आहे, तर ह्याला पिन पॉईंट म्हणू शकत नाही, बॉडी असायलाच हवी, तर तो पिन पॉईंट नाही. तर तुम्हाला समजलं असेल पिन पॉईंट कोणाला म्हणतात, पिन पॉईंट कशाला म्हणतात. आधी रेजिस्टन्स, आपण आजचा जो पिन पॉईंट पाहिला की मार्केट वरून खाली येतं आणि तो रेजिस्टन्सच्या इथेच बनतो. तर कधी कधी होतो, कधी कधी नाही बनत. बघा इथे, इथे बनलं, इथे आहे का कुठे, इथे, हां इथे झाला बघा. वाव छान, सगळीकडे पिन पॉईंट मिळतात ते आपले. हे 5 मिनिटाचं आहे आणि इथे बघा 2 पिन पॉईंट मिळाले. ठीक आहे, 5-10 मिनिटं मार्केट थांबलं आणि तिथून मार्केटने चांगली मुवमेंट दिली. तर पिन पॉईंट एंट्री कधी घ्यायची, जेव्हा तो पिन पॉईंटचा जी बॉडी आहे खालची ती ब्रेक करते तेव्हा एंट्री घ्यायची, आणि पिन पॉईंटची जी पिन आहे वरची त्याला स्टॉप लॉस लावायचं, म्हणजे 60-65 पॉईंटचा स्टॉप लॉस. आणि हे आता तुम्ही म्हणाल की सर 60-65 जास्त पॉईंट होतात, बरोबर आहे, पण मार्केटमध्ये आत्ता सध्या जसं चाललंय 30-35 पॉईंटचा 20-25 पॉईंटचा स्टॉप लॉस चालत नाही. हिट करून मार्केट परत जातं, परत आपण एंट्री घेतो, परत खाली येतं, परत हिट करून स्टॉप लॉस हिट करून मार्केट वरती जातं, परत एंट्री घेतो, परत स्टॉप लॉस हिट करून मार्केट वरती जाणे, असंच चालू असतं आणि ह्यातच आपले पैसे जातात. तर त्याच्यामुळे एकदाच एंट्री घ्या, स्टॉप लॉस जरा मोठा लावा आणि घ्या की टार्गेट 100 पॉईंटचं. ठीक आहे. तर मला असं वाटतं की मित्रांनो तुम्ही छान प्रकारे शिकला असाल आजचं सेशन, आणि मला तेच म्हणायचं की कमेंट करा, तुम्हाला आवडलं असेल तेही कमेंट करा, नाही आवडलं तेही कमेंट करा. ठीक आहे. तर मित्रांनो अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.